श्रीरामपूर शहरात आज भरदिवसा घडलेल्या एका घटनेने खळबळ उडाली आहे. दुपारी पावणेतीन वाजेच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी बंटी उर्फ अस्लम जहागीरदार यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या जहागीरदार यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी पाळत ठेवून हा हल्ला केला. हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले असून त्यात गोळीबारानं वजपृष्ठ झाले आहे. हल्ल्यानंतर जखमी बंटी जहागीरदार यांना तातडीने अहिल्यानगर येथील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र तिथे पोहोचण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शवविच्छेदनासाठी त्यांचा मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या हत्येमुळे श्रीरामपूर शहरात, विशेषतः प्रभाग दोन परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी या भागाला पोलीस छावणीचे स्वरूप आले असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून हल्लेखोरांच्या शोधासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. भरदिवसा घडलेल्या या गोळीबाराने शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.